ऍक्च्युली जेव्हा टिप्स कडनं फोन आला की हा एक मराठी चित्रपट ते करतात, टिप्स बरोबर मी केलेलं आहे काम एक दोन हिंदी चित्रपटात, तर त्याच्यामुळे कंपनी मला, आणि एक मोठी कंपनी आहे, तर कंपनी काय मला अशी म्हणजे माहिती नाही अशी नव्हती. आणि जेव्हा, कारण विशालचं तर हे पहिलंच पिक्चर आहे डायरेक्टरचं, पण मी जेव्हा गेले तिकडे स्क्रिप्ट वगैरे काही नव्हती आणि नुसतं त्यांनी गेल्यावर सांगितलं मला विशालनी की असं असं आहे, हा असं असं तुमचा रोल आहे. आणि जेव्हा तो सांगत होता आणि जेव्हा इव्हन आदिती होती आणि म्हणजे असं मला ते वातावरणच इतकं आवडलं, कारण मी जरा ह्या गोष्टींमध्ये मला असं वाटतं जास्त देते की माझा रोल काय आहे किंवा मला रोल फार सुंदर मिळाला पाहिजे, मोठा असला पाहिजे, लोकांनी माझं कौतुक, ह्या गोष्टी माझ्यासाठी थोड्याशा मागे पडतात. मला लोक आवडली पाहिजेत, लोकांमध्ये तेवढीच असं वाटलं पाहिजे की ते खरंच मनाने करतायत, पॅशनने करतायत, आणि हे तुम्हाला पटकन कळतं. म्हणजे जेव्हा पहिली तुमची मीटिंग होते लोकांबरोबर, कारण बाकीच्या गोष्टी नंतर येतात सगळ्या, तर ह्या बाबतीमध्ये मला असं वाटलं की म्हणजे काहीतरी करण्याचं ह्या लोकांमध्ये आहे आणि खरंच जो सांगतोय मला माझी भूमिका त्याच्या म्हणजे तो तशीच करून घेईल माझ्याकडनं, कारण तो त्याला माहिती आहे की कशी भूमिका तो मला देण्याचा प्रयत्न करतोय आणि काहीतरी त्याला माहिती असेल म्हणून तर त्यांनी मला ह्या भूमिकेसाठी ह्या लोकांनी बोलवले ना अशासाठी. तर त्याच्यामुळे त्याचं की मला स्क्रिप्ट पाठवा मग मी हे करीन असं माझं काही नव्हतं. म्हणजे ते पहिल्या क्षणीच मला ते आवडलं होतं सगळं, की एक दोन वाक्यात त्यांनी जी व्यक्तिरेखा सांगितली आणि खरंच धमालवाली आहे. म्हणजे अशी एक अशी टिपिकल आजी नाही आहे ती, असं फन लव्हिंग आहे, जी पूर्ण फॅमिली फन लव्हिंग आहे, फिल्मी टाईप आहे. तर म्हणजे अंताक्षरी खेळतील, अमकं खेळतील, डान्स करतील, असं अशा टाईपची जी फॅमिली आहे. आणि तरी सुद्धा तो जिव्हाळ्याचे संबंध एकमेकांच्या त्यांच्यामध्ये आहेत. तर त्याच्यामुळे असं झालं की करताना आम्हाला खूप मजा आली. म्हणजे इतकं बॉन्डिंग झालं होतं आमचं असं की बरोबर जेवायचं, बरोबर बसायचं, बरोबर गप्पा मारायच्या, असं नाही की कोण कोण आपल्या आपल्या खोल्यांमध्ये जातंय आणि बसतंय. म्हणजे आम्ही जास्त मजा तिकडे केली आणि छान रिसॉर्टमध्ये होतो वेंगुर्ल्याला. तर त्याच्यामुळे असं झालं होतं की जितका वेळ आम्हाला ऑफस्क्रीन सुद्धा बरोबर, म्हणजे इन्क्लुडिंग सई, सिद्धार्थ, सगळेच, संजय, आणि माझं काय होतं वयाचा फार फायदा होतो मला, कारण सगळे इतकी केअर करतात आणि इतकं लुक आफ्टर करतात, त्याच्यामुळे ते एक फायदा असतो, प्लस पॉईंट असतो मला असं म्हणून. तर म्हणून मग मी आणखीनच लाड करून घेते, माझे आजीचे लाड करतात तशी करून घेते. नाटक वयाच्या 17व्या वर्षी, जसं मी म्हटलं की माझं टीचर व्हायचं होतं ना, असं म्हणजे बिल्डिंगमध्ये किंवा शाळेत नाटकं केलेली वेगळी असतात, पण नाटकाला मी म्हणजे प्रोफेशन म्हणून असं नव्हते बनवणार, टीचर व्हायचं होतं मला आणि त्याच लाईनीमध्ये माझा विचार चालला होता. पण मी when I was 17, 17 वर्षाची होते तेव्हा माझे काका इप्टा नाटक संस्थेमध्ये होते, म्हणजे मी 1963 ची गोष्ट सांगते. तर त्याच्यामुळे एका नाटकामध्ये तरलाजी काम करायचं त्या नव्हत्या, संजीव कुमार बरोबर ते नाटक होतं, पहिला तो संजीव कुमार झाला नव्हता त्यावेळेला. मग त्यांना असं, मी बस स्टॉपवर उभी होते, तशा गोष्टी घडतात, ते चालले होते बसमध्ये माझे काका जे इप्टामध्ये होते, मग त्यांना वाटलं की त्या ह्याच्यासाठी हिला विचारता येईल, मग त्यांनी विचारलं. मग ते नाटक मी हैदराबादला जाऊन हिंदी बोलायचं होतं, हिंदी काय मला एवढं बोलता येत नव्हतं, पण सगळ्यांनी सांभाळून घेतलं. आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्या ह्याच्यामध्ये ए के हंगल आणि शौकत अली, दीनाजी अशी मोठी मोठी माणसं होती, पण मला सगळ्यांनी समजावून घेतलं आणि सांभाळून घेतलं आणि त्याच्यामधनं माझी एंट्री झाली इप्टामध्ये. मग एकदा जी इप्टामध्ये एंट्री झाली मग त्याच्यामुळे मला ये जो जिंदगी मिळालं, मग त्याच्यामुळे मला बाकी सिरियल मिळत गेली. पण मी शिकवणं 25 वर्ष केलं त्याच्याबरोबर, जेवढं जमेल तेवढं मी शिकवणं, जेवढं जमेल टीचिंग तेवढं करून मी जेवढी जेवढी छोटी छोटी करता आली तेवढ्या म्हणजे नाटकं म्हणा केली, नाटकं इतण्यासाठीच केली. मग सिरियल आले तेव्हा सिरियल केले, ये जो जिंदगी आलं, मग सगळं सुरूच झालं. मग म्हणजे त्यावेळेला फॉर्च्युनेटली आम्हाला सगळं आपोआप मिळत गेलं त्यानंतर, कारण लोक कमी होते त्यावेळेला मे बी, आणि माध्यम नव्हती एवढी सगळी प्रसाराची, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की आपण सिरियसली काम केलं की मग एकदा आपण काम केलं की त्यांच्याकडे आपल्याला ते काम असेल तर लोक ते आपल्यावर आहे, आपल्यात किती शिस्त आहे आणि किती आपलेपणाने आपण काम करतो आणि किती सिन्सिअरली आपण काम करतो त्याच्यामध्ये. तर ते सगळं होत गेलं. त्याच्यामुळे असं माझं पदार्पण झालं, म्हणजे आपोआप. असं नाही म्हणत मी की मी ठरवलं होतं म्हणून झालं. म्हणजे बोलायला असं वाटतं अच्छा अच्छा आली म्हणून आता असं बोलते, असं नाही, खरंच असं झालं माझ्या बाबतीमध्ये. म्हणजे I was so नशीबवान म्हणायचं की माझ्यासाठी असं झालं सगळं. असं फरक म्हणजे असं नाही, काम सिन्सिअरली सगळीच लोक करतात, फक्त असं आहे की कधी कधी फायनान्शियली त्यांचं बजेट पूर्वी जास्त असायचं किंवा मोठी कंपनी, पण आता जी हिंदी वगैरे पिक्चर बनायला लागली ती सुद्धा साध्या ह्याच्यामध्ये म्हणजे रिअल टू the life असंच बनायला लागले, लवकर बनायला लागले, कमी ह्याच्यात बनायला लागले. नाही तर मला फरक काही, मला आर्टिस्टमध्ये सुद्धा काही कधी फरक नाही जाणवला. फक्त एवढंच आहे, कधी कधी तिथे पैशाचा प्रॉब्लेम नसेल म्हणून आराम रिलॅक्स होऊन असं असायचं आणि इकडे लवकर संपायचं असेल म्हणून असेल. पण जे काही पॅशन असतं ते मी सगळीकडे दोन्हीकडे बघितले आणि मला दोन्हीचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मला कुठेच असं नाही मिळालं की म्हणजे हे कशाला करते मी, हे केलं असतं तर बरं झालं असतं, मी ह्या इंडस्ट्रीत कशाला आले, असं कधीच. माझे एक्सपिरियन्स सगळ्यांबद्दलचे नेहमीच चांगले राहिले. सल्ला मी हाच देईन की माध्यम कुठलंही असो, तुम्ही काम करताय ना, घेतानाच विचार करून घ्या आणि तुम्ही लोकांसमोर नाही आलात तर तुम्हाला लोक ओळखणार नाही.
छोट्याशा सुद्धा तुम्ही समोर आलात तर लोक तुम्हाला ओळखतील, मग एक पब्लिसिटी होते, माउथ पब्लिसिटी होते, म्हणजे तुम्ही एकदा शिरा ह्याच्यामध्ये शिरता आलं तर. आणि दुसरं असं माध्यम कुठलंही असो, तुमच्यामध्ये जर डिसिप्लिन, पॅशन आणि तुमच्यामध्ये काहीतरी चांगलं करायची आणि 100 पेक्षा जास्त पर्सेंट द्यायची जर इच्छा असेल तर तुमची वाटचाल नेहमीच यशस्वी होत राहील. असं होणारच नाही की तुम्ही केलेलं काम एक छोटंसं का असेल ना, पण लोकांच्या लक्षात येणार नाही किंवा लोक त्याच्यामुळे तुम्हाला पुढे आणखीन काम देणार नाही. त्यामुळे जे काय असेल ते तुमच्यावर अवलंबून आहे. मला माहिती आहे परिस्थितीवर सुद्धा अवलंबून असतं, चान्स मिळणं पण असतं, पण मिळाल्यावर सुद्धा, मिळण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमचे प्रयत्न करावे लागतात. तुमची सिन्सिअरिटी, तुमची डिसिप्लिन आणि तुम्ही काय देऊ शकता ते बघून लोक असतात. लोकांना मी सांगेन की जसं सगळ्यांनी सांगितलं की कौटुंबिक चित्रपट आहे, सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन बघा. 2 फेब्रुवारीला रिलीज होतोय. आणि जसं म्हटलंय की वेगळेपणात आपलेपण, आपलेपणाने तुम्ही हा चित्रपट बघा, कारण आम्ही आपलेपणाने बनवला आहे तो. आमचा आपलेपण आहे तसं तुमच्यातही राहू द्या. आणि हा पिक्चर जो आहे तो सगळीकडे आपलेपणाने पोहोचवा, त्याच्याबद्दल बोला सगळ्यांशी. जास्तीत जास्त लोकांना आम्ही आपलं मानतो आणि आपलं मनावंसं वाटतंय आम्हाला, आपलेपणाने हा सगळीपर्यंत पोहोचवा तुम्ही.